त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहरात विविध संघटनाच्या वतीने फ्लेक्स लावण्यात आलेले होते आणि हे फ्लेक्स काही समाजकंटकांकडून फाडण्यात आल्याने कोपरगाव शहरात सकाळपासून तणावपूर्ण वातावरण आहे आणि आज कोपरगाव शहर सकाळपासून शंभर टक्के व्यापाऱ्यांच्या वतीने बंद देखील ठेवण्यात आलेले आहे. आपण पाहत पाहत आहोत कोपरगाव शहरातील साईबाबा कॉर्नर या ठिकाणी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने भीम सैनिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे आणि या ठिकाणी त्यांनी नगर मनमाड महामार्गावर साईबाबा कॉर्नर या ठिकाणी ठिय्या आंदोलन दिलेलं आहे. लांबच लांब गेल्या एक तासापासून हे आंदोलन चालू आहे आणि या ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा दोन्ही बाजूने लाग लागलेले आपण पाहू शकतो. शहरात गेल्या काही दिवसापूर्वी देखील माता रमाई यांच्या जयंतीचा फ्लेक्स फाडण्याची घटना घडली होती. त्यावेळेस देखील भीमसैनिक आक्रमक झाले होते. त्याच वेळेस कोपरगाव शहर पोलिसां पोलीस स्टेशनला मोर्चा नेत त्यांना निवेदन देखील दिले होते की आरोपीचा लवकरात लवकर शोध घ्यावा, अन्यथा आम्ही कोपरगाव शहर बंद ठेवू. मात्र काल रमाई जयंती मोठ्या उत्साहात कोपरगाव शहरात साजरी झाल्यानंतर रात्रीच्या सुमारास काही समाजकंटकांकडून कोपरगाव शहरातील धारणगाव रोड येथील दोन फ्लेक्स फाडण्यात आल्याचे पाहावयास मिळाले. सकाळी ही बाब निदर्शनास आल्यानंतर मोठ्या संख्येने भीमसैनिक आंबे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी जमले होते आणि त्यानंतर कोपरगाव बंद ठेवण्याचा निर्णय त्यांच्या वतीने घेण्यात आला. काही काळात सकाळी देखील नगर मनमाड महामार्ग बंद करण्यात आला होता. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने या ठिकाणावरून या जमावाला शांत करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी नेण्यात आलं होतं. त्या ठिकाणी चर्चा विनिमय झाल्यानंतर देखील काही समुदाय त्याच ठिकाणी बसलेला आहे आणि काही भीम सैनिकांचा समुदाय पुन्हा नगर मनमाड महामार्गावर आलेला आहे आणि जोपर्यंत आरोपीला अटक करत नाहीत तोपर्यंत आम्ही याच ठिकाणी बस बसून राहणार असल्याचा त्यांनी आक्रमक असा पवित्रा घेतलेला आहे. या ठिकाणी या साईडला पाहू शकता नगर मनमाड महामार्गावर लांबच लांब वाहनाच्या रांगा लागलेल्या आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे आणि पोलिसांकडनं आरोपीचा शोध घेण्याचं काम देखील सुरू आहे. निर्भीड कोपरगाव न्यूज साठी योगेश डोके, कोपरगाव.